Hey guys, welcome back to my new video. आणि कसे आहात तुम्ही सगळे? आणि आज मी दाखवत आहे tilwaleaaloogobhi, म्हणजेच आपल्या मराठी भाषेत फ्लॉवर बटाटा तीळ घालून केलेला एकदम सिम्पल रेसिपी आहे. तर बघा, मी फ्लॉवर आणि बटाटे असे स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत, पाण्यात ठेवले ते जरा वेळ. आणि मिरच्या घेतल्यात आणि टोमॅटो आपल्याला असे उभे चिरून घ्यायचे आहेत. बघा, असे मोठे मोठेच करायचे, जास्त बारीक नाही करायचे, जाडसरच मी असे कट करून घेतलेले आहेत. तर बघ, एवढंच फक्त साहित्य आपल्याला लागणार आहे, बाकी फक्त आपले बेसिक मसाले लागणार आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर कढई घेतलेली आहे, कढई गरम झाली की 2 ते 3 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झालं की 1 छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे आपल्याला मस्त फ्राय करायचे आहेत, मस्त तडतडून द्या, कारण जिऱ्याचा जो फ्लेवर आहे ना मस्त तेलामध्ये यायला पाहिजे. आणि जिरे बघा छान फ्राय झाले की त्यामध्ये 1 मोठा चमचा तीळ घालायचं. तीळ जास्त फ्राय नाही करायचे, कारण तीळ हे लगेचच लालसर होतात. तीळ घालून झाले की यामध्ये लगेच आपण मिरच्या घालायच्या. तर इकडे मी साधारण 5 ते 6 मिरच्या घेतल्यात, उभ्या चिरून घ्यायच्यात. आणि मिरच्या घातल्या ना की त्यामध्ये थोडंसं ना मीठ घालायचं आहे, म्हणजे या मिरच्यासुद्धा आपल्याला खायला ना खूप छान लागतील भाजीमधल्या. तर मिरच्या फ्राय करायच्यात मस्त तेलामध्ये. मिरच्या छान फ्राय झाल्या की आपण यामध्ये फ्लॉवर घालायचं आहे आणि फ्लॉवर पण तेलावर छान परतून घ्यायचं आहे. आपण ह्या भाजीमध्ये पाणी नाही घालणार आहोत, वाफेवरच ही भाजी आपल्याला शिजवायची आहे. म्हणून अगोदर तेलामध्ये ना मस्त फ्लॉवर बटाटा आपण फ्राय करून घेणार आहोत. फ्लॉवरला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून आधी आपण फ्लॉवर परतून घेणार आहोत. आणि फ्लॉवर बघा छान परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. आणि फ्लॉवर छान परतून झाला की त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस स्लो करायचा आहे. आणि साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला वाफेवर हा फ्लॉवर थोडा शिजवून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि बघा मस्त वाफ आलेली आहे फ्लॉवरला. फ्लॉवर पूर्ण तर शिजला नाही आहे, पण थोडासा सॉफ्ट झाला आहे. आता पुन्हा आपण हा थोडा मिक्स करूया तेलामध्ये आणि त्यानंतर आपण यामध्ये बटाटेसुद्धा घालून घेऊया. आणि बटाटेसुद्धा आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. आणि परतून झाले की यावर पण झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटं स्लो फ्लेमवर आपल्याला फ्लॉवर आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर इकडे 5 मिनिटं झालेली आहेत, बघूया भाजी शिजली आहे की नाही. तर वाफ तर मस्त आलेली आहे भाजीला आणि बघा भाजी पण आपली ही शिजली आहे, म्हणजे फ्लॉवर आणि बटाटा हा छान शिजला आहे. तर आता आपण याच्यामध्ये ना काही मसाले घालणार आहोत. तर सर्वात आधी इथे मी अर्धा छोटा चमचा हळद घालते. त्यानंतर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आपण मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत, त्या अंदाजाने लाल तिखट घाला. आणि त्यानंतर आपल्याला अर्धा छोटा चमचा याच्यामध्ये जिरे पावडर घालायची आहे.
आता हे मसाले आपण छान मिक्स करून घेऊया. फ्लॉवर आणि बटाट्याला मस्त मसाल्याचं कोटिंग लागलं पाहिजे, अशा प्रकारे हे छान मिक्स करून घेऊया. तर मसाले आपण मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटं छान वाफ आणायची आहे, म्हणजे मसाले ना छान मुरतील याच्यामध्ये. तर इकडे 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत, वाफ आली आहे मस्त आणि बघा रंग पण किती छान आला आहे भाजीला आणि मसाले देखील छान मुरलेले आहेत. मिक्स करून घेऊया पुन्हा आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटो घालून झाला की त्यावर आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि टोमॅटो आपल्याला छान मिक्स करायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि तुम्हाला वाटत असेल की टोमॅटो असं वरून घातलं की कच्चा लागेल किंवा काय, तर असं अजिबात नाही. उलट ना टोमॅटो असं वरून आपण घातला की ना भाजीला एक वेगळी टेस्ट येईल, थोडासा स्लाइटली आंबटपणा येईल भाजीला, भाजी छान ओलसर होईल. तर टोमॅटो मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ना 1-2 मिनिटं ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि टोमॅटो आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. जास्त पण टोमॅटो शिजवायचा नाही आहे, फक्त थोडासा सॉफ्ट करायचा आहे, कारण ह्या भाजीमधला ना हा टोमॅटो पण खायला खूप छान लागतो. तर बघा मस्त टोमॅटो आहे आपला सॉफ्ट झाला आहे छान. आता आपण यामध्ये पुन्हा तीळ घालायचे आहेत. tilwaleaaloogobhi आहे म्हटल्यावर तीळ ते थोडे जास्त असणारच आणि ना तिळामुळे ना या भाजीला ना खूप मस्त खमंगपणा येतो, खूप टेस्टी लागते भाजी. तर इकडे मी 1 ते 2 चमचे तीळ घातलेले आहेत आणि पुन्हा मिक्स करायची भाजी छान. आणि मिक्स करून झाल्यावर ना एक शेवटची अर्धा ते 1 मिनिटासाठी एक वाफ आणायची आपल्याला आणि मग तयार आहे आपली tilwaleaaloogobhi. ही भाजी ना कशासोबतही खूप छान लागते, चपातीसोबत, पुरीसोबत किंवा पराठ्यासोबतसुद्धा ही भाजी खूप छान लागते. एक ना रॉयल टेस्ट या भाजीला येते. एकदम कमीत कमी साहित्य वापरून ही भाजी तयार केलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल जेव्हा तुम्ही बनवाल आणि जेव्हा पण तुम्ही बनवाल मला नक्की सांगा. आणि अशाच प्रकारे आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर नक्की करा.